हॅपी बर्थडे ताऊ ताई.
ताऊ ताई.
तावता ये का मम्मी?
खाऊन घ्या.
अगं जास्त घे, मला बी होऊ दे.
ए तुला नाही.
हाय.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज तुमचा दिवस खूप छान मस्त आनंदाचा जाऊ हीच बापाची प्रार्थना. आज माझ्या मम्मीचा बर्थडे आणि तुम्ही पण या माझ्या मम्मीच्या बर्थडेला.
हम्म.
आणि मग आम्ही ना एकदम छान केक आणणार आहे, तुम्हाला पण बोलवेल बरं का केक खायला.
हा हा.
एवढं छान करणार आहे का बस, लय छान.
बर बर, चला आता रिद्धी,
बार्बीचा करणार आहे, बार्बीचा.
हा.
चला आता रिद्धीने इंट्रो केलाय. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा ऋतुपूजा ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, आणि रिद्धीच्या मम्मीचा बर्थडे पण आहे आज, जसं तिने सांगितलंय.
तर <laughs> हा.
पण आता आपल्याला हे बघा, बघू शकता सगळं किराणाचं सामान पण आणलंय.
पप्पा मुलमुले अजून आहे ना पोहे चिवलाय.
हा, चिवडा आहे. आणि आता आपल्याला फराळाचं बनवायचं आहे, कारण दोनच दिवस राहिले. तर आता आता फराळाचं बनवतो, उद्या पुन्हा भाजीपाला वगैरे आणायला लागेल, त्यामुळं एक दिवस आधी फराळाचं बनवून ठेवतो आता आम्ही. तर त्याला सुरुवात करायची आहे.
हो, आणि त्यामुळेच आम्ही किचनमध्येच ब्लॉगची स्टार्टिंग केली, तुम्ही बघू शकता.
हा, आणि छोटा टमटम पण आलाय, आता सगळं तोच करू लागणार आहे आम्हाला.
<laughs> हा, तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू.
आता मी ना इथं बसल आणि बघल हे चिवला कसे करते कसे नाही.
हा, तुला काय?
आणि मी पण खाईन ना मग, मी पण तर एवढासा गणपती आहे टमटम करायला.
ठीक आहे ठीक आहे, रिद्धीला पण देऊ. ठीक आहे ठीक आहे, रिद्धीला पण देऊ आपण. आता सुरुवात करू, सगळं आणलंय.
हम्म.
गणपती बाप्पा शून्य खातो ना, मी पण शून्य खाऊ.
हा हा, पण पहिले सांगू ना, थांब ना, त्यांना सांगू ना काय काय करायचं आपल्याला. हे बघा, चिवड्याचं पॅकेट आहे, मुरमुऱ्याचं पॅकेट आणलंय.
हम्म, त्याच्यावर माझं नाव आहे.
हा, पूजा पूजा बढिया मुरमुरा. तर तीन प्रकारचे चिवडे करायचे.
<laughs>
पहिले मुरमुऱ्याचं करायचं आहे, त्यानंतर मक्याच्या पोह्यांचं करायचं आहे आणि पोह्यांचा पण करायचं आहे.
आणि चिवला अच्छा
त्यानंतर आता सुरुवात केली, आता पुढे हळूहळू काय काय आमचं आज होईल शक्य, जेवढं होईल तेवढं करू आम्ही.
हम्म.
आता बघू, कारण आता सहा वाजत आलेले, देवपूजा वगैरे झाली आणि आता आम्ही स्वयंपाक स्वयंपाक करू थोड्या वेळात.
हम्म.
पहिले आधी
स्वयंपाक करा पहिला हे चिवले तळू, नंतर स्वयंपाक करू.
चिवडे करून घेऊ आणि मग स्वयंपाक करू. चला आता सुरुवात करतो आम्ही.
या पहा, आता आपलं तिकडं चिवडा बनतोय ना, आणि आपल्याला हे पण करायचे ते पण तो आधी होतोय, मग हे करायचे.
हम्म.
तो झाला का मग हा करायचा, तो फिक्का हा तिखट, म्हणजे देवी आईला आणि गणपती बाप्पाला पुरल आणि छोट्याशा गणपतीला पण पुरल ना. हे एवढ्याशा गणपतीला गणपती बाप्पा कशा शून्य खातो, मग मी पण शून्य खाई ना, या शून्य.
हम्म.
ह्याच्यात आहे ना तूप आहे, साखर आहे आणि दूध आहे. आपल्याला शंकरपाळे बनवायचे गोड, म्हणजे फक्त देवींपुरतंच थोडं थोडं बनवतोय आम्ही, कारण परत देवींना दिल्यावर कोणाला खाता येत नाही तोपर्यंत, आणि वातावरणामुळे नाही का परत हे होऊन जाईल ते, थोडं थोडंच बनव.
हम्म. हम्म.
अगं आत्ता शिका.
किती छान डेकोरेशन केलेलं आहे बघा ना पूजानी त्यांनी.
छान केलं ना, अमोल भाऊंची कलाकृती ती.
अमोल भाऊ खूप मस्त
कसं दिसतंय आमचं बालाजी मंदिर?
एक नंबर दिसतंय.
हम्म
वीस दिवस लागले एवढं डेकोरेशन करायला त्यांना,
हम्म
तुला आता टाइम भेटलाय का?
स्ट्रक्चर सर्व काही उभं करायला. हा ना,
तुला आता टाइम भेटला? कसं आहे मग आमचं डेकोरेशन?
मस्त आहे मस्त आहे. व्हिडिओत पाहिलं होतं ना मी. म्हटलं चला आता पोरी काय करताय, काय काय फराळ झालंय, गौरींची तयारी कुठपर्यंत आली आहे म्हणून बघायला आले मी.
हम्म. <laughs> चिवडा वगैरे करणं चालू होतं. शंकरपाळी लाटताय ह्या. बस तू.
मस्त सर्व काही पदार्थ बनवले ना, चिवडा वगैरे सर्व बनवले.
चाल, आता सुरुवात केली म्हणजे.
लाडूचे प्रकार बनवणार आहे मी, दोन तीन लाडू.
हा, तू लाडू बनवती ना?
नारळ फोडायचे ग, खूप नारळ आहे. म्हटले पप्पांना नारळ फोडायला लावते, नारळाचे लाडू नाही तर बर्फी काहीतरी बनवते, कारण ते नारळ बघावं लागतील कसे काय.
हा
हम्म, लाडू बनवणार आहे ना तू?
तर हा दोन तीन प्रकारचे लाडू बनवणार आहे, अजून चकली बनवते, मला जितकं होईल तितकं बनवेल.
हम्म हम्म. मग आता आम्ही चिवडा आणि शंकरपाळे करून घेतो, मग स्वयंपाक पण करायचा आहे परत.
हा साजूक तूप आहे माझ्याकडं, म्हणून म्हटलं मी ते तुपाचे पदार्थ राहील ते सर्व बनवून घेईल.
हा,
हम्म. चला तर आता फराळ बनवून झालं होतं आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आणि आज भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे थोडंसं डोकं चालवलं. फ्रीजमध्ये काकडी होत्या, सगळ्या काकड्या वगैरे किसून घेतल्या. कढईमध्ये मस्त फोडणी दिली, जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण वगैरे. आणि काकडी परतून टाकल्यानंतर आहे ना पाच एक मिनिटानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ टाकलं, मीठ वगैरे टाकलं आणि कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी मिक्स करून घेतली. तर याला म्हणतात काकडीचं कोरडं. ही एक नवीन रेसिपी आहे, काल मी व्हिडिओमध्ये म्हणजे यूट्यूबवर बघितली होती आणि आम्ही ती बनवून बघितली तर खूप सुंदर लागली. तर तुम्ही पण ट्राय करू शकता. पिठल्यासारखंच वाटतं ना?
पिठलं वाटतंय.
<laughs> कोणतंच अँगल नाही वाटत नाहीये. तर तुम्ही बघितलं एकदम पिठल्यासारखी दिसत होतं ते आणि पण टेस्टला खूप छान लागलं, घरातही सर्वांना आवडलं. त्यानंतर एका बाजूला ऋतुताईंनी चपात्या वगैरे करून घेतल्या आणि को काकडीचं कोरडं आणि चपात्या झाल्यानंतर मग मी ऋतुताईंना बोलली, आपल्या फ फराळाच्या ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित पॅक करून ठेवून द्या, कारण मग त्या बाहेर राहिल्या तर सादळण्याची भीती वाटते. मग त्यांनी सगळ्या वस्तू पॅक करून ठेवल्या आणि आणि एका बाजूला माझं स्वयंपाक करणं चालू आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता आज मस्त वडा रस्सा बनवण्याचा बेत होता, तर वडे मिस्टर बाहेरूनच आणणार होते, तर मी मस्त काळ्या मसाल्याचा रस्सा बनवत होती आणि भातही टाकला होता कुकरमध्ये.
तर आज खूप बघताय तुम्ही, आज एकामागे एक खूप धावपळ होती आणि आम्ही कंटिन्यू जवळपास साडेपाच सहा वाजेपासून उभ्याच होतो किचनमध्ये. तर बऱ्यापैकी आमचं फराळाचं करून झालं आणि बाकी काही वस्तू मम्मी करणार होती, लाडूचे काही प्रकार वगैरे, चकली वगैरे सगळं मम्मी करणार होती. तर आमच्या दोघींकडून जितकं पॉसिबल होईल तितकं आम्ही केलं. आणि उद्या आपल्याला भाजीपाला वगैरे बरंच काही काम आहे, तर आज आम्ही आज आम्ही जितकं होईल तितकं कवर करून घेतलं आणि आज आपल्याला देवीचे पायही बनवायचे आहे, तर पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. स्वयंपाक झालेला होता, तर गणपती बाप्पांनाही मस्त नैवेद्य वगैरे दाखवून दिला. नैवेद्य दाखवल्यानंतर मग काही वेळाने आम्ही सगळे जेवायला बसलो. जवळपास आम्हाला जेवण करता करता साडेनऊ पावणे दहा वाजलेच होते. आणि आज रिद्धीच्या मम्मीचा बर्थडे होता. त्यानंतर मग आम्ही विचार केला की जेवण झाल्यावर मस्त बर्थडे सेलिब्रेट करू आणि खूप मस्त असा बर्थडे सेलिब्रेट झाला. रिद्धीने भरपूर टमटम केली आहे, तुम्हाला खूप मजा येईल बघायला, तर बघत राहा पुढे.
या माझ्या मामी.
हा.
हाय करा मामी.
आणि तुझी मम्मी ग?
किती छान.
बसा, ओळख करून द्या.
मम्मीची ओळख करून दे बरं.
मम्मीचे नाव आहे अंकिता.
आणि पप्पाचं?
आणि पप्पाचं?
रामभाऊ.
नको रामभाऊ.
पप्पा हाय करा सगळ्यांना.
हे रिद्धीचे पप्पा आहे.
हाय हाय. काय ते सगळेजण म्हणतात एवढी एवढा बॉम्बच आहे, मम्मी पप्पा कोण आहे?
हुशार मम्मी पप्पा कोण आहे? बस ना तू.
बसा.
अरे तू बस ना.
बसा बसा.
बस बरं. अरे तू बस ना.
बसा बसा. आवरा आवरा.
रिद्धी सांग आता कोण हे माझे पप्पा, हे मम्मी कोण आहे? या दोन्ही कोण आहे?
आकुताई हाय का?
आकू ताई नाही ती तुझी ताई नाही, तुझी कोण आहे ती ते सांग ना.
हाय.
आकुताई.
मावशी.
मावशी.
मावशी मावशी.
मग मी आकुताई पण बोलते.
ते आकू ताई आम्ही बोलतो तिला.
माझी आकुताई.
या या कोण आहे?
आणि ह्या
हाय.
हाय.
आणि ह्या
या माझ्या मामी, यांचे नाव ज्ञानेश्वरी आहे.
ही कोण आहे?
हो का?
आणि ही कोण आहे मग? ही कोण? ह्या कोणत्या मामी?
नाही, मी मी नाही तिची मामी.
नंबरची मामी किती नंबरची? थ्री नंबरची.
ए रिद्धी, ह्या मामी नाही का?
तीन नंबरची.
ज्ञानेश्वरी किती नंबरची मामी? थ्री नंबरची.
नाही, याच्यामधून मी हिला बोलते, ही नाराज.
एक
<laughs>
अरुण तिघांची.
सगळ्यांची, सगळ्या तिघांची. हे बघा, हे बघा,
हिला बोलली तरी नाराज होई म्हणून तिघांची.
तिघांची, तिघांची.
पण तू कोणाशी भांडण करते सगळ्यात जास्त?
हिच्याशी.
कोण, नाव काय?
लाडकी मामी, लाडकी नाव सांग ना तुझं.
कोणती नाव? नाव सांग ना काय.
हिचे नाव लोतू आहे.
लोतू नाही, लोतू.
ऋतू मामी
एक जण म्हणत तुम्ही दोघी दोघ जण रिद्धीला दत्तक घेऊन टाका.
मग ती पूर्ण अमोल सारखीच आहे ना म्हणून.
तेच
लहानपणी मला अमोल मामाने सांभाळले म्हणून मी अमोल मामावर जायले.
जायले जायले सगळ्यांना कळालंय ते तू कोणावर जायले. चल.
हॅपी बर्थडे ताऊ ताई.
तावताई आहे का मम्मी?
अगं जास्त घे, मला बी होऊ दे.
इकडं मिस्टर आहे ना देवींसाठी ना पाय बनवताय. म्हणजे तुम्ही जसं बघितलं सकाळच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये की देवींना पाय लावलेले होते आम्ही, तर ते फक्त एक ट्राय म्हणून केलेले होते. तो एक बघू शकता, बघू तो एक झालेला आहे ना इकडे इकडे मागे तुमच्या.
हम्म.
तर असा पाय बनवून, हां नाही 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 बरोबर आहे, हे साईज आहे.
थोडासा मोठा झाला. हे सेट नाही आला.
तर असे पाय बनवून आपण जी स्लॅक घालतो ना लेगीज, तर त्या लेगीजमध्ये टाकलेले होते तसे पाय. आणि ते हे बघा, हे असा काय म्हणता हो याला, गवत आहे आणि हा असा कागदाचा भुसा आहे, म्हणजे असं लांब लांब.
गवत. हो,
हां, तर ते ना आम्ही यूट्यूबला पण बघितलं थोडंसं. आणि हे पेपर आहे, तर पेपरचा आणि त्याचा यूज करून मिस्टर बनवताय. तर तुम्ही बघू शकता, हे बघा एक बनवून झालेलं आहे. तर आपल्याला तुम्ही कालच्या व्हिडिओत बघ बघितलं तर देव्या कशा ब म्हणजे बसवलेल्या होत्या, तर तो फक्त एक ट्राय केला होता आम्ही. तर आता प्रॉपर पाय वगैरे बनवताय त्यांचे. एक कालच बनवलेला होता. आता पेपरमध्ये ना ते एक काय म्हणतात, काय बोलले तुम्ही त्याला, गवत, गवत, हा वाळलेलं गवत आहे ते.
गवत गवत.
तर त्या वाळलेले गवत आहे ना, तर हे असं पेपरमध्ये रोल करून टाकलंय त्यांनी. आणि घरच्या घरी पायाचा शेप दिलेला आहे. विकत पण मिळतात, पण विकत आहे ना पूर्ण स्ट्रेट होते, आम्ही बघितले, पण मग आम्हाला असं बसवायचं होतं ना देव्या, त्यामुळं मग
एक मित्र आहे, त्यानेच ती आयडिया दिली साडी घालणारा.
हां आयडिया त्यांना, हां त्यांचं एक मित्र साडी घालायचे, म्हणजे देवींना साडी घालायचं काम करतात ते, पण मग त्यांनी आयडिया दिली त्यांना की असं असं कर, त्यामुळं मग तुम्ही बघू शकता मिस्टरने एक पाय बनवलाय.
तर हे बघा, पेपरमध्ये तो गवत टाकून झालाय आणि आता हे कागद आहे ना, हे कागद का बरं टाकले खाली पण त्याच्या?
ते ना असं पायाचा आकार आहे ना आपला कसं जाड राहतो ना, तो आकार जाड बनवावा, असा पोटरीचा शेप, मांडीचा शेप यावा म्हणून ते एक अं, पायाच्या शेपसाठी टाकलेलं आहे बुवा असं, जेणेकरून असं पायाचा नीट शेप आला पाहिजे त्या- त्याला.
हां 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 बरोबर. हम्म हम्म हम्म. हा म्हणजे असं पॅक पण राहील आणि है ना थोडं जाड.
हम्म.
तर बघा चाललंय आता बनवायचे काम. तर चार पाय बनवायचे, एकच झालेला आहे बनवून. बघा
तो सॅम्पल होता, आता चार बनवायचे एकसारखे.
हे बघा सॅम्पल आहे. मग हा नाही ठेवायचा परत?
तो नाही ठेवायचा, त्याचा शेप नाही आवडला मला.
का बरं? नाही बरोबर आहे, शेप एवढं छान आहे ना, बरोबर बसलं. सकाळी आम्ही हेच लावलं होतं एक साईडला आणि एक साईडला ना आपले ओढणी वगैरे असते ना किंवा ब्लाऊज पीस वगैरे, तर ते एक साईडला लावलेले होते आणि त्याच्या ह्याच्यात पाय बनवलेले होते. पण मग ते पण छान वाटत होते सकाळी. पण मग हे थोडं जाड असतं ना, ते थोडे असे लूज लूज होतं, तर हे कसे म्हणजे भक्कम आहे आणि याच्यावर आहे ना आपल्याला मांडीचा शेप पण दिलेला आहे आणि याच्यावर साडी पण एकदम व्यवस्थित रॅप करता येते आपल्याला, म्हणजे ड्रॅप करता येते, सॉरी रॅप नाही, रॅप पेपर करताय, साडी ड्रॅप करायची आहे.
हम्म. तुझी कधी कधी
हो ना, मला झोप येते त्याच्यामुळं माझं थोडं गणगण होती. आता हे एवढं झालं, आता हा टेप कशाला?
म्हणजे कागद लूज पडेल ना, कागद निघून जाईल, दोरीवरती राहणार नाही कागद.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यामुळे टेप लावल्याने कागदाला शेप तसंच राहील.
हम्म. अच्छा
आणि जर नुसती दोरी बांधली असेल, दोरी लूज पडेल, लूज पडल्यावर ते पेपराची घडी निघून जाईल.
अच्छा, आहे आहे तुम्हाला डोकं आहे.
मग
<laughs>
मला डोकं आहेच बाई.
आहे आहे. सर्वांना डेकोरेशन खूप आवडलंय, त्याबद्दल तुमचं काही?
हम्म thank you सगळ्यांनी ज्या कमेंट केल्या त्याबद्दल भरभरून, डेकोरेशन आवडल्याबद्दल. आणि ती माझी आयडिया नाही, ती खरी देवांनी गणपती बाप्पांनी बुद्धी दिली म्हणून करून घेतलं. मी प्रत्येक वेळेस गणपती बाप्पाचं नाव घ्यायचो, देवा तूच बुद्धी दे करायला, देवा तूच बुद्धी दे, मला नाही माहिती ते कसं करायचं, तू म्हणशील तसं होईल, तू म्हणशील तुला सगळ्यांना आवडू तसं. देवाला मी चार चार वेळेस असं बोलायचो.
हो,
आहे ना अजून?
हा जरा बरा वाटतोय ना.
हे बघा, असा फाटतो म्हणून तो टेप लावायला लागत राहतो.
हम्म हम्म. असा आकार द्यायचा आहे त्याला पण.
हम्म. लय मोठं झालं.
नाही ना, बरोबर आहे. मागून आहे ना तो छोटासा, हा छोटा वाटत होता थोडासा.
असं घ्यायला लागलं.
तुम्ही खूपच असा पुढं हे घेतलंय तो, हा असा थोडा पुढंच राहू द्या ना तो.
हा ना.
हा असंच राहू द्या, लई पण माग नाही. हा हा असं बरोबर आहे.
हे हा पाय असा येईल ना.
हा हा तो असा आणि हा असा.
मी इथला भाग थोडा जाड करायला लागेल ना हवा हा वाला.
कोणता? का बरं?
मग इथं जी साडी ड्रेपिंगला येईल ना, ते असा नीट गोलाकार दिसेल ना त्याचा.
नाही, याच्यात पण येते आहो प्लेट मारता.
हे बघ. आता समजा.
हा एक छोटा हा सरळ लावायचा ना असा. हॅलो.
तर तुम्ही बघता इथे अमोल भाऊंनी किती छान मस्त पाय बनवले आणि ही जी आयडिया आहे ना ही त्यांचीच आयडिया आहे, काहीतरी नवीन, आणि आम तुम्हालाही काहीतरी नवीन बघायला भेटेल म्हणून आम्हीही तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं तर तुम्हाला माहितीच आहे त्यांनी एवढं बालाजीचं डेकोरेशन केलं, म्हणजे इतकं सुंदर असं डेकोरेशन घरच्या घरी केलं, याचा अर्थ ते काहीही करू शकता. त्यांच्या क्रिएटिव्हिटीला म्हणजे कलाकृतीला सलाम आहे. आणि मस्त असे देवींचे पाय वगैरे बनवून झाले काल रात्री. आणि उद्या म्हणजे एकतीस तारखेला आपल्या घरी द गौरींचं आवाहन आहे आणि एक तारखेला हळदी कुंकूचा प्रोग्राम आहे संध्याकाळी. तर ज्या कोण ज्या ज्या ताईंना जमेल म्हणजे सिन्नरच्या जवळ असणाऱ्या ताई, ज्यांना पॉसिबल होईल, ज्यांना इच्छा आहे त्यांनी नक्कीच आमच्या घरी या आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.